नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट 2 ने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. तब्बल 6 वर्षानंतर मोटरसायकल चोरीचा छडा लावत आरोपीला ताब्यात घेतलंय. नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना व आळा घालण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुन्हे शाखेला आदेश केले. 16 एप्रिल 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार विशाल पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार 5 ते 6 वर्षापासून एक इसम विना नंबरची हिरो कंपनीची प्लेझर ही चोरीची मोपेड गाडी स्वतःजवळ बाळगून असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली विशाल पाटील, गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, सुहास क्षीरसागर, शंकर काळे, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे यांनी सापळा रचून Rohit Rajendra Pagare, Bhagwati apartment flat number 9, Mankesha Nagar, Kathegalli, Nashik याला हिरो कंपनीची प्लेझर मोटरसायकलसह ताब्यात घेऊन याच्याकडे चौकशी केली. पोलीस तपासात त्याने साथीदार Rahul Devidas Musale, Ambika apartment flat number 7, Patil Nagar, Trimurti Chowk, Nashik यांनी मिळून हिरो कंपनीची प्लेझर मोपेड मोटरसायकल ही 5 ते 6 वर्षापूर्वी सिटी सेंटर मॉलच्या मागील पार्किंगमधून चोरी केल्याची कबुली दिली. या गाडीचा इंजिन व चेसी नंबरवरून माहिती काढली असता सदरची गाडी ही Makarand Damodar Joshi, Dehmandir housing society, Gangapur road, Nashik यांची असल्याची खात्री झाली. सदरची गाडी ही 2018मध्ये चोरी गेल्याची तक्रार गंगापूर पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्याकडे करण्यात आली होती. त्यांना सदरची गाडी दाखवली असता त्यांनी पोलिसांचे मनापासून आभार व्यक्त करून गुन्हे शाखा युनिट 2चं कौतुक केलंय. सदर आरोपी तसंच मुद्देमाल हा गंगापूर पोलीस ठाणे येथे वर्ग करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार विशाल पाटील, गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, सुहास क्षीरसागर, शंकर काळे, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे यांनी केले. गुन्हे शाखा युनिट 2च्या या कारवाईचं सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे सह गौरव पाटील, नाशिक.